अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या राजमाळा येथील निवासस्थानी विराजमान झालेल्या दगडूशेठ गणपती बाप्पाचे अनेक कार्यकर्त्यांनी दर्शन घेतले आहे. बाप्पाच्या दर्शनाला कार्यकर्त्यांची रीघ लागलेली पाहायला मिळाली. पाच दिवस आरती, भजन, पारंपरिक नृत्याने संपूर्ण घर भक्तिमय रंगात न्हावून निघाले आहे. यावेळी आमदार महेंद्रशेठ दळवी आणि मानसीताई दळवी यांनी नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आपला सगळ्यात मोठा सण म्हणजे गणपती उत्सव. खरं अतिशय सुंदररित्या सगळ्याच माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. माझ्याकडनं आमदार या नात्याने माझ्या तमाम जनतेला गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा.
यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने माझ्या सर्व रायगडवासियांना व सर्व महाराष्ट्रातील जनतेला गणपती उत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते. येणारं सर्व वर्ष हे सुख, समृद्धी आणि समाधानाचं जाऊ दे, एवढंच गणेशरायाचरणी मागणं मागते.